संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेला बहुजन क्रांती मोर्चा जिल्ह्यात कोणतेही आर्थिक पाठबळ नसतानाही लाखोंच्या उपस्थितीत काढण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या सातारा जिल्ह्यात कोणतेही आर्थिक पाठबळ नसताना ही बहुजन क्रांतीला मिळालेल्या अभूतपूर्व यशाने अनेक राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचावल्या आहेत. या ऐतिहासिक मोर्चाने बहुजनांची ताकद दाखवून दिली आहे. सुमारे लाखभर लोकांच्या उपस्थितीत निघालेल्या या मोर्चाने अनेकांचे अंदाज फोल ठरवले. यावेळी मोठ्या संख्येने जमलेल्या दलित, अल्पसंख्याक, इतर मागासवर्गीय व पुरोगामी मोर्चेकऱ्यांनी परिसर दणाणून सोडला. सकाळी सात वाजल्यापासून थंडी गारठ्याची पर्वा न करता निधड्या छातीने युवकांनी हातात निळा, हिरवा, पिवळा, भगवा झेंडा घेऊन मिळेल त्या वाहनाने ग्रामीण भागातून लोक श सातारा शहराकडे आगेकूच करत होते. जय भीमचा नारा, सारा बहुजन हमारा, एकच पर्व बहुजन सर्व या घोषणाबाजीने अनेक जण मोर्चात सामील होऊन आपल्या मनातील बहुजनाबद्दलची तळमळ दाखवून देत होता. माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, युवकांचा उत्साह पाहून सातारकरांनी मराठा क्रांती मोर्चानंतर तब्बल दोन महिन्यांनी बहुजन क्रांती तसेच संविधान सन्मानाची चुणूक पाहून आश्चर्य व्यक्त केले. अत्यंत शिस्तबद्ध व शांततेने निघालेल्या या मोर्चामध्ये वाहनांपेक्षा बहुजनांची गर्दी हा अनेकांचा विचार करण्यास लावणारी आहे.